नमस्कार मंडळी, मी आता चालले मित्रांच्या बरोबर जरा पार्टी करायला छोटीशी, ती पण हेदुटणे गावामध्ये. बघा लोकेशन पण भारी आहे, नक्की तुम्हाला आवडेल. चला दाखवतो तुम्हाला कशी ती करतो पार्टी. मंडळी, जय आगरी कोली, मी रणजित जाधव स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता आम्ही जस्ट पोचले लोकेशनवर, तुम्हाला दाखवतो. बघा लोकेशन कसं बघून घ्या. ही आमची गँग अर्धी अजून यायची बाकी आहे. नाही इकडे घेतले आता जेवण बनवायला, चिकन बनवायला घेतले. बघा तो पण लोकेशन किती भारी आहे. हे बघा लोकेशन किती भारी आहे. बघा खदान पण मस्त नाही इथे घेतले चिकन बनवायला. आता चुला बिला लावलेला. चला दाखवतो तुम्हाला आता चिकन कसा बनवतो आगरी पद्धतीने. चला आता तेल तापलेलं, आता टट्टा अख्खा मसाला देईन, मस्त वास येईल अख्ख्या मसाल्याचा. आता टाकू कांदा.
नहीं, नहीं गिर रहा है.
कोण?
मॅनेजर आहे.
अरे फडका नाही बाजी. चला आता कांदा लालसर होईपर्यंत थांबता मी जरासं. मंडळी आता चिकन आलेला आहे, चिकन धुवाचं काम चालू आहे. विशाल मोहिते साहेब करतात धुवाचं काम ना. बाजीराव आणि आकेला बघता कसं धुतात ते. बाजीराव तर पक्का खुश आहे. मेढे मामा तर भरपूरच खुश आहेत मेढे मामा तर.
थांब ना, ते नंतर टाकू.
चला आता धुवून बिवून झाल्यावर दाखवता कसं बनवतो ते. याच्यात दिखना.
जरा जरा उठतो का? 2 मिनिटं उठतो.
घे.
व्हिडिओ सगळं चालू करा.
हे बघ, हे पण घ्या.
काय?
असा कांदा लाल झालाय असं घे. झाला का तुझं? बघा कांदा लाल झालेला मस्त. आता बारी आहे अद्रक लसण आणि मिरचीची पेस्ट.
नाही, इथं आपण इथं.
बोल ना अकेला, कुछ तो बोल, चलेगा.
हमारा बाजीराव भी चिकन साफ कर रहा है. बाजी, काय बोल.
हाय कर बाजी. अरे, कसं वाटतंय तुला बाजी? हाय कर, हाय. हा.
हा. आमच्यासोबत एक कुत्रा पण आहे, ते पण वाट बघतोय कधी तयार होतो, कधी खाऊ जेऊ. हे पाणी जाम
बोले.
खोल आहे.
ते टाकू दे याचं पाण्यात आहे पाणी.
हा, झालं. आता पाणीची बाटली ना खाली करून ठेवा, एक लागेल आपल्याला.
थांब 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 बाई. हा, होत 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 पाणी होत.
अरे, आपल्याला दोन बॉटल्या होया. एक बॉटल तर यांना द्यायची.
अरे दादा, यायला आपण चिकन कशाने धुतो ते दाखव ना. बिसलरी बेंच साधं खावाय.
इथे पाणी जाम आहे तलाबमध्ये, पण आमचा मित्रा बोलतो ना बिसलरीने चिकन धुवू. हा धो, बिसलरी पण जाम आहे.
इधर दिखा, इधर दिखा, इसका दिखा.
Leg bag.
चला, आगरी मसाल्याची बारी आता आलेली. आणि हळद जराशी. आकाश, ये पाणी टाक पटकन थोडासा. टाक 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 टाक. बस बस बस.
पाणी टाकलं आहे चिकन मध्ये आता.
चिकन मध्ये नाही, मसाल्यामध्ये पाणी टाकलं तर
मसालामध्ये.
मसाल्यामध्ये.
मस्त शिजवून जाव.
दादा, पकड एका साईडून टोप सरपतो.
टाक पाणी. बस बस बस, लागला नाही पाहिजे, नाही लागणार.
आमच्या मेढे साहेब वाट बघतोय कधी प्यायला भेटणार. <laughs>
प्यायला भेटणार तर तूच बघतोय वाट, कारण की तू रात्रीपासून पितोय तरी पण त्याला टेन्शन आहे त्याला.
जरासं टाकून देऊ. बस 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 बस. मसाला शिजवून जाव मग.
लवकर या, लवकर या.
आता चिकन साफ करून झाला आहे एकदम चांगला.
हे युट्यूबला 4000.
हे बंद करू की चालू रखो?
बंद कर, चलेगा.
इथून इथून ये, इथून ये.
टाक.
बोला आता काय बोलायचं.
टाक आता चिकनची बारी,
चेहरा बी तो आले ते.
चालू कर.
अजून काय बोलायचं? मस्त चिकन बनवू.
आला आहे चिकन मस्तपैकी धुवून बिवून.
धुवून धुवून चकाचक घेतलेला नुसतं चमकतो बघा सोन्यासारखं. काम 25 करून टाकू आज आम्ही.
पिकनिकला जायचे नाही, सगळ्यांना बोलतो मालवणला चला, लोणावळाला चला, कोकणला चला. हा बघा आमच्या कोकण एडुसन
लोकेशन बघा, लोकेशन.
लोकेशन बघा, लोकेशन. तिकडे आपली फोर व्हीलर लागली आहे.
आमच्या मेढे साहेब जाम आनंद घेत आहे. आमच्या तो सिंगम आहे, बाजीराव सिंगम. चिकनचं काम चालू आहे.
ही बॉटल ना विशाल पाणी.
पिशवी बिशवी बांधून ठेवलं ना, म्हणजे कसं आता पण करून नाही जायचं. बोला बोला.
हे आण ना, म्हणजे पाणी टाकायला लागलं तर ते पण पाणी वतून दे, म्हणजे आपलं झालं. एक बॉटल ह्यांना द्यायची, तीन बॉटल आहेत आपल्याला ना राधा. बरोबर बॉटल झाले आपले.
चला आता झाकून ठेवू, वाफव जाऊ मस्त घाटलेला मस्त झाकून ठेवू न वाफव शिजवू, तेव्हा जरा टेस्ट येईल चांगली.
दादाने मस्त आहे की घाटारलेला आहे. आता थोडा वेळ आपण ठेवतो. बघा एक नंबर नजारा आहे का नाही.
एकच नंबर वाटतं रे.
बघू अजून कोण कोण येतात. सांगलेलं आता आमंत्रण बरेच जणांना केलेलं.
अजून आमची मंडळी यायची बाकी आहेत, भरपूर जण बाकी आहेत. आलं तर तेही दाखवतो तुम्हाला. चला.
ब्रँड बाहेर निघलेला बघा आता, रॉयल ग्रीन.
रॉयल ग्रीन
हो बघ, थैली बिली बाजू कर ना.
हा.
चला आता करतो पार्टी जरा मस्त मजेमध्ये.
रॉयल ग्रीन.
मग या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेतो.
मॅनेजरने फोन केलेला.
एक एकच
छत्री घे ना तू.
चिकन चालू ना, पैलवान आखाड्याने उतरलेले आहेत बघा. अजून एक पैलवान आहे. थांबा जरा, तो काही चाकणा आणायला गेले दाखवतो. तो तर एकच नंबर पैलवान आहे.
टाकना पाहिजे.
याला कोणीच हरवू शकत नाही त्याचा पैलवान.
कोल्हापूरचा पैलवान आहे.
आणि कोल्हापूरचे आणलेला आहे बाजीराव सिंगम.
आणि इकडे इकडे आणले देतो.
अरे ते चन्ना दाल घे, चन्ना दाल, चन्ना दाल तो ना शिकावला नाही का चन्ना दाल?
हे घे ना टाकला, हा घे चनाडाला आहे.
हा तो हा.
हा हे घे.
यो बघा कोल्हापूरचे आणलेला पैलवान बाजीराव सिंगम.
बाटली आणली, बाटली आणली.
त्याला अजून नंतर दाखवता, मस्त मजा करू आम्ही. आता तर सुरुवात झालेली आहे. टाइम चालू हे की का मटण आपलं चिकन शिजत. हे बघा ना, आम्ही रिओ वाली माणसं आहोत साधी.
रो मँगो आहे, रॉ मँगो.
माझ्या मोबाईल आहे ना थोडासा आवाज.
हो हो मस्त. आकाश बसले बघा चाकणा जेवून न रिओ
कमर इतना इतना होता ना तो मजा आ जाता था.
बाजीराव.
भाजी तू युट्यूब ला दिसला आला.
चला एक एक पॅक यांचा संपलेला, आता थांबतील थोडा वेळ. आता चाकण्याला बोलतो चिकन खायचं म्हणून थांबतील थोडा वेळ.
दुसरा पॅक भर मग.
जब तक चिकन नहीं आएगा तब तक.
आमचा मित्र विशाल मोहिते, कोकण यांचाच अख्खा ना यांचा महाबलेश्वर आकाश पिसाल.
अरे मैं तो बोलता है.
पॅन निकाल ना.
पुढच्या टायमाला या मग आपण दे का फोटा.
मेरे को दे. मारले काय?
ही गोणी घेऊन जाऊ, घरी नेऊ, ये इथेच ठेवू.
नहीं, वो गोनी में बैठ जाएगा, खड़ा करेंगे तो.
नाही, एक काम करो, नेट लावा.
लागणारच नाही, होईल याच्यातच होईल. मला माहिती होतं ना, म्हणून मी तेवढी घेतली, नंतर परत आणली.
राहू दे ना, इथे कोणाला आपल्याला आहे तर ते आशीर्वाद देतील ना.
अरे, कोणाला तरी भेटेल चांगल्या
ठेवून गेले.
हा.
तुमच्या
जो बारिश से डर गया वो बारिश आठवा.
आपला हा आहे ते पार्टी चेंज केली आहे मेडे आणि मी एकटा
असो कसला काला दिसतो तो.
हाँ,
आहे. पावसात मग एन्जॉय.
बघा कशी धमाल करतोय आमचा सुजित मेहता,
हमने पार्टी
त्याला बोला पार्टी
बिहार वाला माणूस
पार्टी चेंज किया है.
एन्जॉय पाहिजे, पावसात पाहिजे आपल्याला.
आणले मजा करायला.
पण ते
हमको एंजॉय चाहिए. ए अकेला इधर ला, इधर ला, इधर कर.
हा? पैसे
Chicken leg piece.
Chicken leg piece.
चला मंडळी, आता दारू बिरू पिऊन झालेली सगळ्यांची, रिओ बिओ संपलेलं. आता जेवायला बसतो मस्त, जरा मजा करून नंतर घरी निघू. चला बसतो जेवायला आता. बघा सगळी बसले आणि जेवायला
या तुम्ही पण.
मस्त. आता मी पण जेवतो, कसकसून करतो काम.
अकेला लास्ट पर्यंत पितोय.
चला, लास्ट परम पिणारा माणूस बघा आमचा, बिहारचा आणलेला मेन सुजित मेहता.
पट्ट्या आणलाय पट्ट्या.
मंडळी, आता जेवून बिवून झालेला आमचा, फोटो बिटो मस्त करले आणि सगळ्याही. आता निघताव घरी ना, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू किती मजा करता येतं दुसरीकडे कुठे गेल्यावर. तर चला आता जातो घरी. झालेली आहे सगळ्यांची मजा करून. चला.
चलो, बाय बाय,
काय बोलाय पाहिजे.
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
मंडळी, आता घरी चालल्या बघा. मस्त रस्ता बघा ना, वातावरण बघा कसा.
चला तर मंडळी, आत्ता जस्ट घरा पोचल्या, पार्टीच्या अहिल्या जरा जमून अंग बिंग पका दुखतं. तिथं जरा मजा पण केली ना, पावसानं भिजल्या. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली पार्टी आमची ना. आवडल्या असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा ना सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. चला तर भेटू आपण आता नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.